श्रीराम.
16 जुलै महाराजांचे प्रवचन. गुरु आज्ञापालनाशिवाय दुसरे कर्तव्यच उरले नाही. परमात्म्याकडे जाण्याचा अनेक मार्ग आहेत. आपल्या गुरूंनी जो राजमार्ग दाखविला त्यानेच जावे. मध्येच दुसरा मार्ग घेतला तर पल्ला कधीच गाठायचा नाही. एका वैद्याचे औषध सोडून दुसऱ्याचे घेतले तर पहिल्या वैद्याची जबाबदारी संपली. तरीही मी माझ्या माणसाला सोडत नाही ही गोष्ट निराळी. ज्या दिवशी मी तुम्हाला अनुग्रह देऊन आपला म्हणले त्याच दिवशी सर्व प्रापंचिक आणि परमात्मिक जबाबदारी गुरुवर सोपवून तुम्ही मोकळे झाला. गुरु आज्ञापालनाशिवाय तुम्हाला दुसरे कर्तव्यच उरले नाही. पण तुम्हाला असे वाटते कुठे? विष हे आमटीत घातले काय किंवा भाजीत घातले काय, दोन्ही त्यातच. त्याचप्रमाणे अभिमान व्यवहारात असला काय किंवा परमात्मिक साधनात असला काय, दोन्ही त्यातच. मी कोण हे आधी जाणले पाहिजे. परमात्मा कोण ते मग आपोआप कळते. दोघांचेही स्वरूप एकच आहे म्हणजे दोघेही एकच आहेत. परमात्मा निर्गुण आहे आणि तो जाण्यासाठी आपणही निर्गुण असायला पाहिजे. म्हणून आपण देहबुद्धी सोडली पाहिजे. कोणतीही गोष्ट आपण जाणतो म्हणजे आपल्याला त्या वस्तूशी तदाकार व्हावे लागते. त्याखेरीज जाणणेच होत नाही. म्हणून परमात्म्याला जाणण्यासाठी आपण नको का परमात्मा स्वरूप व्हायला? यालाच साधू होऊन साधूस ओळखणे किंवा शिव शिवो शिवो शिवत यदेत असे म्हणतात. आता कोणत्याही वस्तूचा आकार आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्याजवळ ततश असे संस्कार पाहिजेत. ते संस्कार त्या वस्तूच्या आज्ञाने प्राध्याघात रूपाने अद्भुत होतात. नंतर त्या वस्तूचे ज्ञान होते. म्हणून परमात्म्या रूपाला विरोधी असे सर्व संस्कार घालवून आपण आपले अंतःकरण पोषक संस्कारांनी युक्त केले पाहिजे. जर आपण साधन करून निष्पाप होऊ शकलो तर आपल्याला जगात पाप दिसेनाच शक्य नाही. देवाच्या गुणाने आणि रूपाने त्याचे सर्व गुण आणि रूप मिळेल, पण त्याच्या नामाने तो जसा असेल तसा सर्वांच्या सर्व मिळतो. म्हणून नाम हे साधन श्रेष्ठ आहे. आपण भगवंताच्या नामात राहिले पाहिजे. त्यातच जीवनातले सुख, सर्व सुख सामावले आहे. याहून दुसरे काय मिळवायचे? मी सुखाचा शोध केला आणि ते मला सापडले. म्हणून मी तुम्हाला त्याचा निश्चित मार्ग सांगेन. तो मार्ग म्हणजे भगवंताचे अनुसंधान होय. मी अत्यंत समाधानी आहे. तुम्ही सर्व समाधानी राहा. जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटी सांगतो. तुम्ही कसेही असा, पण भगवंताच्या नामाला सोडू नका. अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम. नामात शेवट श्वास घेतला पाहिजे. याहून दुसरे काय मिळावे? आजचे बोधवचन. आपल्याकडून होईल तेवढे नाम घ्यावे, न होईल त्याचा राम कैवारी आहे.
जानकी जीवन
वीर समर्थ श्री.